माननीय अरबाज हारूण खतीब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा समाजातील वंचित गरीब सामान्य जनतेच्या समस्या समजून घेऊन त्यांचे निराकरण करण्यासाठी सातत्याने झटणारे युवकांसाठी नेहमी प्रेरणास्थान ठरलेले लोकहितासाठी झटणारे नीरज शहरातील लोकप्रिय आणि हक्काचा आवाज ठरलेले माननीय अरबाज हारूण खतीब यांचा वाढदिवस उद्या जून सव्वीस रोजी मिरज शहरात उत्साहात व आनंदात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा होणार अरबाज खतीब यांनी अल्पवयातच सामाजिक कार्यात उडी घेतली असून त्यांच्या दूरदृष्टीतून व प्रामाणिकपणातून अनेक उपक्रम सामाजिक कार्यक्रम गरजूंना मदत युवकांसाठी मार्गदर्शन अशा विविध क्षेत्रांत ते कार्यरत आहेत गरीब असहाय विद्यार्थी तरुण वर्ग आणि सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे विशेष म्हणजे या वाढदिवसानिमित्त त्यांनी कोणताही जल्लोष न करता सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान गरजूंना मदत अन्नदान व वृक्षारोपण यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे मिरज शहरातील तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचे सामाजिक एकोपा जपण्याचे आणि विकासाच्या प्रवाहात सर्वसामान्य जनतेला सामील करण्याचे कार्य त्यांनी प्रभावीपणे सुरू ठेवले आहे त्यांच्या पुढील वाटचाही सनद शुभेच्छा त्यांच्या सामाजिक कार्याला अधिक बळ देईल व ते असे जनतेच्या मनात आपली जागा कायम ठेवतील हीच प्रार्थना शुभेच्छुक माननी हरुणाभाई खातीर मित्र मंडळ निरज तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल साठी मुख्य संपादक सलीम भाई